लातूर ग्रामीणचे दमदार आमदार माननीय रमेश आप्पा कराड साहेब, व्यासपीठावर विराजमान सर्व सन्माननीय आणि प्रत्येकाचा नामनिर्देश करत असताना त्यांच्या कार्याचा उल्लेख करून करावा अशी सर्वच ताकदवान आणि जबाबदार व्यक्तिमत्व, सर्व सन्माननीय व्यासपीठाला वंदन करतो. आमचे सुधाकरजी फुले साहेब आणि वाल्मिकरावजी केंद्रे दादा गोढाळकर या दोघांनी एक आठ दिवसापूर्वी घरी येऊन मला या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली आणि आप्पा येत आहेत म्हटल्यास मी काल खरं तर महेश दादा लांडगे आपले भोसरीचे आमदार त्यांच्या आईच्या पुण्यस्मरणाचं कीर्तन सकाळी दहा ते बारा भोसरीला केलं. त्यांच्या स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषणच्या जागेवर आम्ही एक तास घालवून मग प्रवास रात्री उशिरा लातूरला पोहोचलो. फक्त एकच इच्छा होती की कराड परिवारातल्या प्रत्येक सदस्यासोबत कुठल्या तरी कार्यक्रमात जाणं झालंय, फक्त आप्पासोबत बसायचा योग आला नव्हता. कराड परिवाराबद्दल एक दोन शब्द बोलून मग पुढे व्यक्त होतो. आभाळाला हात लावायची उंची असताना सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर आहेत असं एकमेव कुटुंब माझ्या पाहण्यात जर कोणतं असेल तर ते कराड परिवार. विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथरावजी कराड आणि थोरले बंधू आदरणीय तुळशीरामजी अण्णा हे दोघेही भाऊ माझ्या वैयक्तिक कुठल्याही सुखदुःखामध्ये आवर्जून माझ्या संपर्कात असतात, माझ्या सुखदुःखात सहभागी होतात. मी आजवर अनेक परिवारासोबत अत्यंत जवळून राहिलो. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी मला दोन हजार तीनला एका पुरस्काराने सन्मानित केलं. मुंडे परिवार ते कराड परिवार या सगळ्या परिवाराशी मी जवळून संपर्क आणि संबंध ठेवून आहे. पण एकदा भेटलेला माणूस पुन्हा पंधरा वर्षानंतरही भेटला तर त्याला लक्षात ठेवणारे मी दोनच माणसं पाहिले, एक कराड साहेब, दुसरे मुंडे साहेब. तेव्हा लातूर ग्रामीणचं खऱ्या अर्थानं सौभाग्य उदयाला आलं म्हणायचं. तुम्हाला रोज तुमच्या नजरेसमोर दिसणारा आमदार प्राप्त झाला हे खऱ्या अर्थानं तुमचं सौभाग्य आहे. मागच्या मला कोणाची टीका नाही करायची, पण मागे देवेंद्रजींनी सांगितलं, आम्ही म्हाळगी प्रबोधिनीला सुद्धा धर्मरक्षा परिषदेला सत्याऐंशी महाराज लोक गेलो. त्याच्यात दोन दिवस विचारमंथन झालं. मुनगंटीवार भाऊ होते, विनोदजी तावडे होते आणि शेवटी देवेंद्रजी आले. देवेंद्रजींनी सत्ता आल्यानंतर हा कबुली जबाब सुद्धा दिला, महाराष्ट्रात आम्हाला सत्ता मिळवून देण्यामध्ये खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायातील कीर्तनकारांचा मोलाचा वाटा आहे आणि तो आम्ही सुद्धा मान्य करतो. कुठेतरी आमच्या विचाराचं सरकार आज सत्तेत आहे आणि बेदरे साहेबांचं यासाठी अभिनंदन करतो. तुम्ही सुद्धा बरं झालं महायुतीमध्ये सहभागी झालात.
तुम्ही म्हणालात मी आध्यात्मिक नाही, पण आता सध्या तुमचं सरकारच आध्यात्मिक असल्यामुळे तुम्ही नाही म्हणालात तरी तुम्ही आध्यात्मिक आहात असं आज तुम्हाला मान्य करावं लागेल. पत्रकारितेच्या संबंधात बोलत असताना प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, Rajmantra News या माध्यमातून तीन वर्षापासून इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून बातम्या जनसामान्यापर्यंत येत आहेत. मी सुद्धा या चॅनलचा प्रेक्षक आहे हे सर्वप्रथम जाहीर करतो. या Rajmantra News चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्या सन्मानार्थींना पुरस्कृत करण्यात आलं त्या सर्व पुरस्कार मूर्तींचं या व्यासपीठावरून मनापासून अभिनंदन करतो. एकदा सगळ्या पुरस्कार्थींसाठी टाळ्या वाजवा. प्रत्येकाचं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात मौलिक योगदान आहे आणि ते योगदान लक्षात घेऊनच Rajmantra News चॅनलने हा पुरस्कार त्यांना दिलेला आहे. पुरस्कार का द्यायचा त्याचं एक कारण आहे. पुरस्कार प्रेरणा देत असतात आणि प्रेरणा मिळालेली माणसं त्याच कामामध्ये आणखी उत्तुंग भरारी घेण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतात. आम्ही संप्रदायामध्ये मुद्दाम एखादा अभ्यास करत नसेल तर त्याला ज्ञानमूर्ती पदवी देतो, म्हणजे किमान त्या पदवीला जागण्यासाठी तरी पुढे तो ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करेल. एखादा रागीट असेल तर मुद्दाम त्याला आम्ही शांती ब्रह्म पुरस्काराने सन्मानित करतो, म्हणजे त्या पुरस्काराच्या नावासाठी जीवनभर त्याला शांतीला धरून राहावं लागेल. तसं आपण तर सगळी काम करणारी मंडळी आहात, त्यामुळं आपल्याला पुरस्कृत करून ही न्यूज चॅनलने आपल्याला एक प्रेरणा दिली आहे. तेव्हा तुमच्यासाठी एक गोड वाक्य सांगून जाईल. आज ज्या ज्या पदावर आपण आहात त्या कामाची ही पावती तुम्हाला मिळाली. आप्पांच्या या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपल्याला सन्मानित करून भविष्यात या व्यासपीठाकडून तुमच्याकडून या व्यासपीठाला फार अपेक्षा आहेत, तेव्हा तुम्ही त्या अपेक्षेला उतरावं अशी आम्ही मनापासून तुमच्याकडून अपेक्षा करतो. तुमच्यासाठी एक वाक्य बोलून जातो, जिथे आहात तिथून पुढे जाण्यासाठी उडत्या पाखरांना परतण्याची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतण्याची तमा नसावी, नजरेत एक नवी दिशा असावी, घरटे ते काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजाच्याही पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजाच्याही पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. ती जिद्द तुमच्या अंगी असावी, तुमच्याकडून भविष्यात ते कार्य व्हावं. आपा सध्याची राजकीय परिस्थिती आणि राजकारण्यांचं बोलणं पाहता सगळ्याच राजकारण्यांना आम्हाला एक ओवी सांगायची विनंती इच्छा निर्माण झाली आहे. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, तैसे साज आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. कुठेतरी आपल्या मागे झालेल्या राजकीय व्यक्तिमत्वांकडून, राजकीय धुरीणांकडून विद्यमान स्थितीतल्या सगळ्याच राजकीय लोकांनी काहीतरी बोध घेण्याची वेळ आज समाजावरती आणि त्यांच्यावरची वरती आलेली आहे. दोन चार दिवसापासून आपण पाहतोय कोण कोणाचा बाप काढतोय, कोण कोणाची आई काढतोय. रा-, एक, एक काळ या महाराष्ट्रानं असा सुंदर अनुभवलाय. लांबचा काळ जाऊ द्या, परळी आणि लातूरचं नातं सुद्धा उभ्या महाराष्ट्रानं अनुभवलंय आणि त्याचे तुम्ही साक्षीदार आहात.
व्यासपीठावरून होणारी टीका आणि व्यासपीठानंतर एकमेकांची असलेली मैत्री जपणं. प्रख्या अत्रे एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्र समितीचं कार्य करत असताना अत्रे साहेबांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांवर एक जहरी टीका केली होती. आणि टीका करत असताना ते असं बोलले की ज्यांना स्वतःला संतती निर्माण करता आली नाही ते महाराष्ट्राचं भविष्य काय निर्माण करणार आहे. यशवंतराव चव्हाणांना निपुत्रिक म्हणून प्रके अत्रेंनी टीका केली, पण ती टीका सुद्धा यशवंतराव चव्हाण साहेबांनी इतक्या हसतमुखानं स्वीकारली. एके दिवशी निवांतपणात अत्रे साहेबांना यशवंतरावजींनी फोन केला आणि सांगितलं, अत्रे साहेब, मला मूल झालं नाही त्याचं एक कारण आहे. माझी पत्नी गर्भवती होती, सात महिन्याची गर्भवती असताना तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि तिचा सातव्या महिन्यात गर्भपात झाला. आणि त्याच वेळेला डॉक्टरांनी सांगितलं, हे मूल तर तुमच्या हातून गेलंच आहे, पण पुन्हा भविष्यात तुमच्या पत्नीला मूल होणार नाही, म्हणून मी संततीहीन आहे किंवा निपुत्रिक आहे तुमच्या भाषेत. आणि ही माहिती जेव्हा अत्रेंना कळली त्या क्षणाला फोन खाली ठेवला आणि अत्रे साहेब यशवंतराव चव्हाण साहेबांच्या घरी गेले आणि हात जोडून सभेतून गेलेल्या शब्दाची दिलगिरी व्यक्त केली. आज राजकीय क्षेत्रात हा दिलदारपणा दिसत नाही, तो कुठेतरी यावा ही आम्ही वारकरी म्हणून राजकीय लोकांकडून अपेक्षा करायला काही अडचण नाही. अत्रेजी जेव्हा बोलले, लागलीच यशवंतरावजींच्या पत्नी समोर आल्या आणि त्या त्यांनी सांगितलं, अहो जाऊ द्या, तुम्ही गैरसमजातून बोललात, पण आज माझा भाऊ माझ्या घरी चहाला आला हे माझ्यासाठी काही कमी आहे का? राजकीय क्षेत्रात काम करत असताना हा दिलदारपणा अत्यंत आवश्यक आहे आणि तो टीका तुम्ही करणार आहे म्हणजे समोरून तुमच्यावर टीका होणारच आहे, ती सहन करण्याची ही शक्ती ठेवावी लागेल. पत्रकारांच्या सुरक्षेबद्दल मगाशी गायकवाड सर बोलले. आता पत्रकारिता म्हणजे रणभूमी आहे आणि रण रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, तुम्हाला हा युद्धाचा प्रसंग आहे. तुम्ही जर आपांच्या बाजूने लिखाण करणार तर दुसरा तुमच्यावर नाराज होणारच आहे, साहजिक गोष्टी आहे. पण तुम्हाला त्यातून एक तुकाराम महाराजाचा अभंग सांगतो, मार्गदर्शक असलेला. तुकाराम महाराज म्हटले, आमच्याकडं काय आहे जे पत्रकारांकडे द्यायचंय तुकाराम महाराजांना, ते अभंगात बोलले, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. पत्रकाराचं धनही शब्द आहे आणि पत्रकारांचं शस्त्रही शब्दच आहे. मग शस्त्र कधी वापरायचं आणि धन म्हणून कधी वापरायचं ते प्रसंगानुरूप तुम्ही ठरवायचंय. तेवढी प्रगल्भता पत्रकारालाही असावीच लागेल. आप्पा सत्तेतले आमदार आहेत, तेव्हा मी या आज Rajmantra News चॅनलच्या या सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या वतीनं भगवंताकडे प्रार्थना करेल की आमदार आप्पांना लवकरच नामदार झालेलं बघायला आपल्या सगळ्यांना मिळावं.
आणि मुंडे साहेबांनी या मतदारसंघातल्या चाळीस गावांमध्ये काम केले, कारण पूर्वी रेणापूर आमच्या परळीसोबत होता. तेव्हा स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबांसारखं नेतृत्व ज्या परिसरात काम करून गेलंय, स्वर्गीय विलासरावजींनी ग्रामीण लातूरमध्ये काम केलंय, तेव्हा ही हिमालयाच्या उंचीची दोन नेतृत्व ज्या परिसरात काम करून गेलीत त्या परिसराचं नेतृत्व आप्पांना करायला मिळावं आणि महारा मराठवाड्यामध्ये जो एक दबंग नेता आज आम्हाला अपेक्षित आहे तो आप्पांच्या रूपानं आम्हाला बघायला मिळावा, एवढी अपेक्षा आज भगवंताकडून आम्ही करायला अडचण नाही. कारण मगाशी बेदरे साहेबही बोलले की हा परिवार घेणारा नाही, हा परिवार देणारा आहे. त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाची पत्रिका मला घरी येते बरं, नुसती पत्रिका नाही, पूर्ण पोशाख येतो. पोशाखाबरोबर शर्टचं कापड असतं, त्या कापडाबरोबर त्या कापडाच्या शिलाईचा खर्च सुद्धा येतो. की काय त्यांचं मॅनेजमेंट आहे. माझे बंधू त्यांच्या दवाखान्यामध्ये आहेत, सचिन मुंडे सर, आणि त्यांच्या माध्यमातून मी आजपर्यंत जवळजवळ सातशे लोकांच्या शस्त्रक्रिया यशस्वी करून घेतल्या. हे सगळं श्रेय आप्पाला जातं. सचिन माझा तिथं निमित्तासाठी बसलाय फक्त. आज मी माझ्या परळी तालुक्यातून कोणीही म्हणतं महाराज काहीतरी करा, शस्त्रक्रिया करायची, तेव्हा मी स्वतः जातीनं सचिनला फोन करतो आणि ते काम करू सचिनकडून सचिनच्या माध्यमातून करून घेतो. सचिन निमित्त आहे, हे कुटुंब देणार आहे. नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व या त्रिवेणी संगमानं असलेलं कुटुंब कराड परिवार, आणि त्या कराड परिवारातला हा उगवता सूर्य लातूर ग्रामीणला मिळाला, हे आपलं सौभाग्य आहे. तेव्हा पुन्हा पुन्हा या न्यूज चॅनलला हा तिसरा वर्धापन दिन आहे. तिसरा वर्धापन दिन पाहता पाहता आम्हाला सगळ्यांना पंचवीसावा रौप्य महोत्सवी सोहळा याची देही याची डोळा पाहायला मिळावा आणि त्या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आप्पा नामदार आणि मी सुद्धा असाच पुन्हा येण्याचा योग, अगोदर तपपूर्ती व्हावी, तपपूर्तीनंतर रौप्य महोत्सव आम्हाला पाहायला मिळावा. एकदा केंद्रे साहेब आणि फुले साहेब तुमच्या दोघांसाठी एक वाक्य या न्यूज चॅनलसाठी बोलून जातो आणि थांबतो. ना थक कर बैठ अभी उड़ान बाकी है, कर बैठ अभी उड़ान बाकी है, खत्म हुई तो क्या हुआ अभी आसमान बाकी है, जमी खत्म हुई तो क्या हुआ अभी आसमान बाकी है. पुनश्च वर्धापन दिनानिमित्त राजमंत्र चॅनल न्यूज चॅनलला मनस्वी शुभेच्छा देतो, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आप्पांचं भाषण ऐकायचं आहे म्हणून माझं भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.